नमस्कार मित्रांनो, मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळं आपल्या देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी भर सभेमध्ये जाहीर माफी मागितली आहे.
जिस प्रकार से प्रार्थना करता है, उसे भक्ति भाव से आशीर्वाद लेकर के मैंने राष्ट्र सेवा की एक नई यात्रा का आरंभ किया था। पिछले दिनों सिंधुदुर्ग में जो हुआ, मेरे लिए, मेरे सभी साथियों के लिए छत्रपति शिवाजी महाराज ये सिर्फ नाम नहीं है। हमारे लिए छत्रपति शिवाजी महाराज ये सिर्फ राजा महाराजा राजपुरुष मात्र नहीं है। हमारे लिए छत्रपति शिवाजी महाराज आराध्य देव है। और मैं आज सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं।
पण फक्त माफी मागून असे प्रश्न सुटणार आहेत का? ज्यावेळेस गेल्या 5 वर्षाखाली पुलवामा ह्या ठिकाणी आपल्या 40 जवानांचे बळी गेले. दुसरी गोष्ट म्हणजे मणिपूरमध्ये ज्यावेळेस दंगे घडत होते, निष्पाप लोकांचे बळी गेले, त्यावेळेस का आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी माफी मागितली नाही? फक्त आताच का त्यांनी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना जे काही मालवण या ठिकाणी प्रकार घडला त्याची माफी मागितली आहे? दुसरं काय नाही, फक्त जे काय आत्ता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या ज्या काही 2 ते 3 महिन्यामध्ये निवडणुका होणार आहेत, हे त्याच्यामुळे सगळं असल्या कृती चालू आहेत. कारण कसं आहे, असे कितीतरी मोठे प्रकार आपल्या देशामध्ये म्हणजे घडले आहेत, त्यावेळेस आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी कधीच माफी मागितली नाही. फक्त आताच का माफी मागितली? फक्त आणि फक्त जे काही वोट बँकिंग आहे किंवा जे काही निवडणूक आहे हे त्याच्यामुळं मागितले आहे. कारण कसं आहे, जर त्यांनी जर माफी जर नाही मागितली तर त्यांचं जे काही विधानसभेमध्ये आहे हे त्यांचा पराभव फिक्स होणार आहे, हे त्यांनासुद्धा माहीत आहे, किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा जे काही त्यांचे मोठमोठे नेते आहेत हे त्यांनासुद्धा माहीत आहे. जर माफी मागितली नाही तर आपला म्हणजे कसं आहे पराभव हा निश्चित आहे. हे त्याच्यामुळं सगळं चालू आहे. आपले पंतप्रधान काय म्हणतात की जे काही छत्रपती शिवाजी महाराज आहे हे फक्त नाव नाही किंवा ते राजा नाही, हे एक आराध्य दैवत आहेत, हे मान्य आहे, म्हणून मी त्यांच्यापुढे नतमस्तक होतो असं आपल्या पंतप्रधानांनी म्हणलं आहे. पण कसं आहे, असे कित्येक तरी घटना घडल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं तुम्ही सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर धन्यवाद.